भक्ती भाग्यबळी निर्भरता, परमार्थामध्ये निर्भर अवस्था निर्माण होते. तुकोबारायांचं जीवन एवढं श्रेष्ठ आहे. तुकोबाराय जर रस्त्याने चालले तर पायाखालची माती विठ्ठल विठ्ठल म्हणायची. तुकोबाराय जर जंगलात गेले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि तुकोबारायला परमात्म्याची ओढ लागली. रस्त्याने चालले तर पायाखालची माती विठ्ठल विठ्ठल म्हणायची. वृक्ष वेली महाराज हे सगळे तुकोबारायांनाचं अनुकरण करायचे. तुकोबारायला आवड निर्माण झाली होती महाराज, आणि तुकोबारायला देव भेटण्याची अपेक्षा निर्माण झालेली. भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस. प्रत्येक गोष्टीमध्ये ईश्वर दिसत होता. तुकोबाराय ज्या दगडावरती येऊन बसायचे, तिथे नामचिंतन करायचे. त्याच्या शेजारी एका माणसाचं महाराज शेत होतं. ऐका, तुकोबाराय एका दगडावर येऊन बसायचे, त्या शेजारी एका सावकाराचं शेत होतं. आणि त्या सावकाराला वाटलं बरं झालं, माणसं महाराज एखादा भोळा माणूस भेटला की त्याची पार वाट लावून टाकतात. नाही, आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याला गोळ्या झाडायचं काम करतात लोक. लक्षात येतंय? सावध राहा तरुणांनो, सावध राहा. कुणाच्या सतरंजा उचलायच्या, कुणाचे महाराज काय गरज नाही. मस्त थाटामध्ये जीवन जगायला शिका, आनंदाने जीवन जगा. काय पोट हातावर घेऊन फिरायची गरज नाही आपल्याला. ईश्वराने तुमच्यात ताकद दिली, तारुण्य दिलं, कष्ट करा, पैसे कमवा, आनंदाने जीवन जगा. कुणाच्या पुढे नतमस्तक होऊ नका, आपला स्वाभिमान कुणाच्या पुढे घाण टाकू नका, काही गरज नाहीये. प्रत्येकाने स्वतंत्र चांगलं जीवन जगलं पाहिजे मायबाप. माझा विषय चालला होता, लोक भोळा माणूस भेटला की त्याची पार वाट लावून टाकतात. आले तुकाराम महाराजाकडे सावकार. तुकोबा, काय सावकार? अरे रोज इथं येऊन भजन करताच तुम्ही, मी रोज बघतोय इथं बसून तुम्ही भजन करताच ना. एक काम करा, इथं बसून भजन केल्यापेक्षा शेतामध्ये बसा, ते चार खुटाडे राहून वरी टाकून देते, त्याला काय म्हणतात आपल्या इकडं?
मळा.
माचवा.
हो, मळा मळा.
हा, मळा.
हो.
मळा मळा, बरं ठीक आहे, मळा मळा. आपल्याला होय. आपल्याला काय मळा तर मळा आणि तळा तर तळा आणि माचवा तर माचवा, जिकडं गेलं तिकडं आहे का नाही?
नाही, मळाच आहे.
इसगाव तिसगाव भिकाऱ्याला 40 गाव, काय फरक? इथं नाही झालं तिकडं, तिकडं नाही झालं तिकडं, कुठं तरी मिळतच असतं आहे का नाही? त्याच्यात काय एवढा विचार करायचा?
हो हो.
आपण चिंताच करीत नाही. ज्याच्या आपण म्हणजे काय कोणीच करू नये.
हो.
त्याच्या नावावर निघाल्यावर काय चिंता करायची आहे? मगाशीच मारोतराव म्हणले, महाराज काळजी करत जाऊ नका, तुम्ही रस्त्याने फिरता, एवढं रात्रंदिवस प्रवास करता, तुमच्या माऊलीसोबत आहे म्हणले मगाशी. आणि सत्य आहे ते बी, काय चुकीचं नाही आहे, सत्य आहे महाराज. पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची, ज्याची भक्ती महाराज श्रेष्ठ आहे, जाको राखे साईया मारी सके ना कोय, बालन बाका कर सके जो जग बैरी हो. काळजी करू नये. तुकोबारायाला सांगितलं, इथं तर भजनच करता तुम्ही, एक काम करा, इथं भजन केल्यापेक्षा मळ्यावर बसा माझ्या शेतामध्ये, जिवारी आलेली चांगली, ते पाखरं राखायचं काम करा. तुकोबाराय म्हणले, आम्हाला काय, इथं तरी बोला बोला बोला, इथं तरी भजनच करायचं आहे आणि तिथं तरी भजनच करायचं आहे. परमार्थातले भोळे माणसं वेगळे आणि प्रपंचातले येडे माणसं वेगळे महाराज. एक माणूस रेल्वेत बसलं, बसल्याच्या नंतर 2 स्टेशन पुढं गेल्याच्या नंतर मला विचारत होतं, महाराज रेल्वे कुठं चालली? मी म्हणलं चालली मुंबईला. अरे बापरे, मला नागपूरला जायचं होतं, चैन ओढू का? म्हणलं चैन ओढू, रेल्वे थांबू का? ते म्हणलं नको नको नको, जाऊ द्या, गेली तर मुंबईला. म्हणलं का? ते म्हणलं नागपूरला जाऊन तरी भीकच मागायचंय आणि मुंबईला जाऊन तरी भीकच मागायचंय, कशाला चेन ओढता, जाऊ द्या म्हणले तिकडं. हे प्रपंचातली लोक मायबाप, काय सोडा त्याला, काय येडीला सासरे सारखं, अरे बोला की माहेर सारखं, काय फरक पडत नाही तो. पण परमार्थातली माणसं महाराज. तुकोबाराय म्हणले मला इथं तरी भजनच करायचंय आणि तिथं तरी भजनच करायचे. गेले तुकोबाराय महाराज त्याच्या माळ्यावर जाऊन बसले. बसले तर महाराज हे पंगत जेवायला बसले होते. कळते का फतईकर? पंगत पंगत जेवायला सगळे पाखरं महाराज जेवारीवर बसले होते. तुकोबाराय म्हणले आपल्या भजनामुळे डिस्टर्ब होऊ नये. तुकोबारायाने टाळे ठेवून दिला, चिपळ्या ठेवून दिल्या, विनाय ठेवून दिला तुकाराम महाराजांनी आणि म्हणले यांचं जेवण होईपर्यंत तकलीफ नको. पाखरं पोटभर खाल्ले मायबाप, निर्भरता सांगतोय मी, पोटभर खाल्ले. आणि खाल्ल्याच्या नंतर आता ते काही माणसं थोडेच आहेत, थोडं थोडं बायकोला बांधून घेऊन जातो, पोरग घरी आहे, बाप उपाशी वावरातून येणार आहे, मग थोडं बुंदी घेऊन जातो, भात घेऊन जातो. नाही नाही, ते काही घेणं देणं नाही महाराज. पोट भरलं, पाखरं उडून गेले. तुकाराम महाराज म्हणले काय इमानदार पाखरं आहे तो, हे माणसापेक्षा तर भारी आहेत महाराज, हे काय बांधून नेत नाहीत, हे काय वाढून नेत नाहीत, पोट भरलं की झालं म्हणले, काय घेणं देणं नाही. दुसऱ्या दिवशी तुकाराम महाराज म्हणले एवढ्या इमानदार माणसाची सेवा घडली पाहिजे.
गावात गेले, मडके आणले इकत आणि दोन दोन झाडाच्या बुडाला दोन तीन झाडं सोडून एक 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 मडकं भरून ठेवलं. पाण्याला कुठं लांब जायचंय, पाणी प्यायला कुठं लांब जायचं? ह्या माणसांनी सगळ्यांनी, या पाखरांनी बिचारांनी सेवा घडली पाहिजे. मडके भरून आणले, झाडाच्या बुडाला ठेवले. पाखरं म्हणले, वा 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 वा, असा मालक आम्ही जीवनात बघितला नाही बा. मालक असाव तर असा, खायला तर खायला, वरून पाणी प्यायची व्यवस्था. म्हणले आता काय बघायचं काम आहे. मन सोक्त खात होती महाराज, मन सोक्त. आता मला सांगा, हजारो चिमण्या पाखरं ज्वारीवर बसल्यावर पाण्याची व्यवस्था केल्यावर दाणे भरपूर राहिले असतील, आहे का नाही? भूताईकर जागेत का तुम्ही? भरपूर दाणे राहिले असतील का नाही? 2 महिने. आणि तुकाराम महाराज म्हणायचे, चला माणसाला तर कोणी खाऊ घालत, पण ह्या बिचाराला कोण खाऊ घाल, खाऊ द्या म्हणून सुद्धा पण. आणि तुकाराम महाराज भजन करायचे, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. भजन करायचे. आणि मग झालं काय, 2-3 महिने निघून गेले. गेल्याच्या नंतर सावकार आला, काय ज्वारी आली असेल, वावरात फिरायला गेला. बघितलं तर महाराज नुसते कणसाच्या काड्याच राहिल्या होत्या, एकही दाणा नाही. ते म्हणला, तुकोबर आहे काय, अरे तुम्ही खरंच लोक येडे म्हणतात तसं तुम्ही खरंच येडे. तुकाराम महाराज म्हणले, झालं काय नेमकं? अरे वेडं म्हणजे काय नाही, मी काय केलं? तुम्ही मला कशाला ठेवलं होतं? पाखरं राखायला. आणि मग मी काय केलं? अरे बोला की राव, बोला की बोला, कशाला तुम्ही मला कशाला ठेवलं? पाखरं राखायला. काय म्हणलात तुम्ही तुकाराम महाराज? भजन करता करता पाखरं राखायचे. आणि मग मी काय केलं? पाखरच राखले. तुम्ही कुठं म्हणले पाखरं हाणायचे म्हणून? तुम्ही जर म्हणले असते पाखरं हाणायचे तर मी पाखरं हाणले असते. तुम्ही सांगितलं पाखरं राखायचे, मी पाखरं राखले. तुम्ही गलत अर्थ धरला, मी माझ्या पद्धतीने सरळ सरळ अर्थ धरला, याच्यात माझी चुकी नाही. त्याने महाराज गावात पंचायत मांडली, मिटिंग मांडली, सांगितलं मला 4 खंड्या पाय ज्वारी होत होती, आता याच्यामध्ये एक दाणा नाही, माझी ज्वारी तुकाराम महाराजांनी भरून दिली पाहिजे. तुकाराम महाराजांकडे काहीच नाही ना मायबाप, सगळी जहागिरी वाटून दिली होती, काहीच नाही महाराज, फक्त एक घर राहिलं होतं तुकाराम महाराजांच्या नावावर आता शिल्लक. काय राहिलं होतं? बोला बोला बोला. फक्त राहायचं घर राहिलं होतं. पंचांनी विचारलं, तुकोबा काय काय करायचं आता? तुकोबारायांनी सांगितलं, हे बघा त्याची भरून दिली पाहिजे बा ज्वारी, आपल्यामुळे नुकसान झाले. काय सरळ मनाची माणसं असतील महाराज, किती सरळ मन असेल ना.
तर अरे भरून दिलं पाहिजे आपण त्याच्या ज्वारी, त्याचे नुकसान झाले. म्हणले एक काम करा. काय करायचं मग? काय नाही म्हणले, माझ्याकडे तर दुसरं तिसरं काही नाही, माझं राहायचं घर आहे तेवढं लिहून द्या त्याला. कागद लिहिला, घर लिहून दिलं, कागद सावकाराने घेतला. घेतल्याच्या नंतर महाराज ते बाकीचे पंच म्हणले, तुकोबाराया एक काम करा, जाऊ दे आता, गेलीत गेली, घर तर लिहून दिले, पण जेवढी ज्वारी राहिली कंस खुडा, एक दोन पायल्या निघले तर लेकराची व्यवस्था तरी होईल कमीत कमी, चला शेताकडे बघून येऊ. गेले महाराज सगळे पंच. गेल्याच्या नंतर विठेवरचा देव काय झोपा काढतो का? होय, ते काय झोपा काढीत होता का? महाराज बघितलं तर काय अशी ज्वारी भरून आलेली होती, अशी ज्वारी भरून आलेली होती, अशी ज्वारी भरून आलेली होती, कंस भरून आलेली. आणि मग साक्षात अशीच भरून आली होती महाराज. हे काय इथं बी आहे ना महाराज, भारी आलेली, हे काय साधी एक ज्वारी महाराज, अशी ज्वारी भरून आलेली होती. आणि मग तो सावकार म्हणला पंचांना, कागद फाडता येतो का? म्हणले बुट्टाने हाणे ना, आता आता मागचं पुढचं बोलायचं नाही, तुझी 4 खंड्या आहेत तेवढीच घ्यायची ज्वारी, आता बाकीचे बोलायचं नाही. 20 खंड्या ज्वारी झाली महाराज. किती झाली ऐकताय ना तुम्ही? 20 खंड्या झाली. 4 खंड्या त्याला दिली, घर सोडून घेतलं, पंचांनीच घेतलं, तुकोबाराच्या तर लक्षात बी नाही. बाकीची ज्वारी गाडी बैलात भरली आणि तुकाराम महाराजांच्या घरी नेली. तुकोबाराने सांगितलं, ऐका, माझा या ज्वारीवर अधिकार नाही, मला जेवढी राखणीसाठी ठरली होती 2 पायल्या तेवढीच माझ्या घरात टाका, बाकीची सगळी विल्हेवाट लावा आणि काही करा. त्यांनी सांगितलं नाही, हे तुमची आहे, तुम्ही काहीतरी करा. तुकोबाराने सांगितलं एक काम करा, ही ज्वारी सगळी विकून टाका आणि या विकलेल्या ज्वारीच्या पैशातून पांडुरंगाचं जीर्ण झालेलं मंदिर बांधा. महाराज घरात आलेलं धान्य बाजारात विकायला लावलं आणि तुकोबारायांनी पांडुरंगाचं मंदिर बांधलं. केवढी मोठी मनाची तयारी असेल, केवढी मोठी निर्भरता असेल, विचार करा. आणि हे कशामुळं मन एवढं मोठं होतं? त्याचं कारण आहे महाराज भक्ती भाग्य बळे निर्भरता. आणि म्हणले महाराज कीर्तनाने मुक्ती मिळते का? उपजो चिनये संदेह चित्तासी, मुक्ती चारिदासी हरिदासांच्या. अजून काय होतं? महाराज म्हणाले तुका म्हणे मन पाहुनी विश्रांती, तुका म्हणे मन पाहुनी विश्रांती.